सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्याला लक्झरी जीवन जगायचं आहे. बऱ्याच लोकांना समाजात पाहतो की अगदी गाडी, बंगला, पैसा सर्व काही आहे, लक्झरी जीवन ते लोक जगत असतात. परंतु आपल्याकडे काय? आपण नेहमी आपल्याकडे पाहत असतो की आपल्याकडे असं का बरं नाही. तर आता समोरच्याला पाहताना हे सर्व तुमच्याकडे पण येणार आहे. गाडी, बंगला, पैसा, तुम्हाला प्रेम, तुमचं लग्न सर्व काही होणार आहे. तुमच्या घरात जर का आजार किंवा कटकटी असतील तर त्यासुद्धा दूर होणार आहेत. तुमच्या मनातली कुठलीही इच्छा असू द्या, ही इच्छा पूर्ण करण्याचं काम हा उपाय करणार आहे. हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या मनात किंचित जरी असं वाटत असेल की ह्या उपायाने तुमची इच्छा पूर्ण होणार नाही, तर तुम्ही कृपया करून हा उपाय करू नका. तुम्हाला उपाय करत असताना पूर्ण सकारात्मक व्हायचं आहे आणि त्यानंतर उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही ज्या ज्या वेळेला करून पाहाल त्या त्या वेळेला प्रत्येक वेळेला तुमची इच्छा पूर्ण होत असताना तुम्हाला दिसेल. बघा, हा उपाय जो आहे 100% नाही तर 1000% आपल्या इच्छा पूर्ण होतात. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय आपल्याला माहिती आहे. आपण ज्या वेळेला लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करतो त्यावेळेला आपण जे काही ब्रह्मांडात आपल्या इच्छा सोडतो त्या इच्छा परत आपल्याला पूर्ण होताना दिसत असतात. बघा, तुम्ही काहीही मागा ते तुम्हाला नक्कीच ब्रह्मांड तुमची इच्छा पूर्ण करून देत असताना दिसतं. बघा, तुम्ही हा जो उपाय आहे ना तो करून पहा. केल्याच्या नंतरच तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये येऊन की तुम्ही कुठला उपाय केला आणि तुमची कुठली इच्छा पूर्ण झाली. जगातली कितीही कठीण इच्छा असू द्यात, परंतु लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायाने तुमची कुठलीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करण्याचं काम करून घेऊ शकता लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायाने. आता काय करायचं सांगते का. एक तुम्हाला लाल किंवा हिरव्या रंगाचा पेन लागणार आहे, एक डायरी लागणार आहे आणि तुम्ही हा उपाय कुठेही बसून करू शकता. परंतु इतकंच, तुम्हाला वारंवार कुणी विचारणार नाही हे तुझं काय चाललंय किंवा हे तू काय लिहिते, ह्याची काळजी घ्या. त्यामुळे शक्यतो तुम्ही एकांतात बसा आणि पेन आणि डायरी घेऊन बसा. आता तुमच्या मनात कुठली इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला एका जागेवर बसून त्या इच्छेचं पूर्ण चित्र रंगवायचं आहे. चित्रपट रंगवा. बघा, तुमचं जर का तुम्हाला लक्झरी जीवन जगायचं आहे तर तुम्हाला जीवन तुम्ही लक्झरी कसं जगू शकता हे पूर्ण चित्रपट रंगवा. किंवा तुमचं लग्न व्हायला हवं तर तुमच्या मनासारखा जोडीदार किंवा तुम्हाला जो जसा जोडीदार हवा आहे तसा मिळालेला आहे, अशा पद्धतीने तुम्ही तुमचं पूर्ण चित्रपट, तुमचं स्वप्न रंगवून घ्या. त्यानंतर बघा, पूर्ण चित्त एकाग्र झालं की त्यानंतर तुम्ही त्या डायरीवर तुमची इच्छा लिहायला सुरुवात करा. इच्छा लिहित असताना ती इच्छा पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीने लिहायचे. उदाहरणार्थ, मला खूप पैसा मिळालेला आहे, thank you thank you thank you universe.
पुन्हा एकदा सांगते, उदाहरणार्थ मला खूप पैसा मिळालेला आहे, thank you thank you thank you universe, अशी इच्छा मी एक वेळा ही इच्छा म्हणून दाखवले, तुम्ही 21 वेळेला अशी इच्छा त्या डायरीवर लिहायची आहे. त्यानंतर तुम्ही पूर्ण दिवस पूर्ण रात्र ज्या ज्या वेळेला तुम्हाला वेळ मिळेल त्या त्या वेळेला तुम्हाला तुमची हीच इच्छा मनातल्या मनात पुन्हा बोलायची आहे आणि एक छोटीशी स्माईल द्यायची आहे. पूर्ण दिवस ज्या ज्या वेळेला तुम्हाला वेळ मिळेल त्या त्या वेळेला ही इच्छा तुम्हाला म्हणतच राहायची आहे. परंतु ज्या वेळेला तुम्ही ही इच्छा, समजा रात्री तुम्ही 9 वाजता ही इच्छा लिहिले तर दुसऱ्या दिवशी पण रात्री 9 वाजताच तुम्ही ही इच्छा 21 वेळेला त्या डायरीत लिहायची आहे. टाईम मात्र नक्कीच फिक्स ठेवा, शक्यतो टाईम हा चुकवू नका. 21 दिवसाच्या आत तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण झालेली पाहताना दिसेल. बघा, कुठलीही इच्छा असो, तुम्ही ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्वतःसुद्धा तितकेच प्रयत्न ठेवायला हवे. बघा, ब्रह्मांडात जे काही तुम्ही सोडणार आहात, जे विचार तुम्ही सोडता तेच विचार तुमच्यासाठी, त्याच त्या इच्छा तुमच्यासाठी ब्रह्मांड पुन्हा तुम्हाला परत देत असतं. त्यामुळे कधीही कुणाच्या वाईट गोष्टी करू नका, वाईट कुणाचा विचार करू नका, कारण तुम्ही ज्या वेळेला वाईट विचार इतरांचा करता त्याचप्रमाणे ब्रह्मांडाला कधीही कळत नाही तुम्ही कुणाचा विचार करता. जसे तुम्ही वाईट विचार करता त्याच बदल्यात तुम्हाला तुमचेच वाईट होताना दिसत असते. त्यामुळे इतरांचे वाईट विचार करू नका, नाहीतर तुमचेच वाईट होईल. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, आपल्या बाबतीत सुद्धा नेहमी पॉझिटिव्ह होत राहील. नक्कीच तुमच्या ह्या 21 दिवसाच्या आत इच्छा पूर्ण होतील. उपाय करून पहा.